स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वतीपते हर हर महादेव. सप्तऋषी आणि माता अरुंधती हिमालय त्याची पत्नी मेना यांना समजावून सांगण्यासाठी आलेले आहेत. किती प्रयत्न चालले आहेत, म्हणजे त्या विधात्याच्या, त्या महादेवाच्या, रुद्राच्या विवाहासाठी सगळी सृष्टी असुसलेली आहे, सगळी सृष्टी असुसलेली आहे. प्रत्येकाचे प्रयत्न चाललेत की महादेवाला त्याची मुलगी पार्वती देण्यासाठी हिमालयाने तयार व्हावं. इकडे महादेवानीही कांड करून ठेवलंय, आपण कसे भणंग आहोत, आपण कसे भिकारी आहोत, आपल्याला कसं घर नाही, स्मशानातली कशी राख लावून फिरतो, ही वस्तुस्थिती हिमालयाला सांगून हिमालयाला खात्री करायला भाग पाडलाय की द्यायचीच आहे म्हणून. म्हणजे हे पहिलं आहे असं की माझ्याकडं काहीच नाही, मी भिकारी आहे असं म्हणून पोरगी मागायला जाण्याचा हा पहिला प्रसंग असावा. मग त्या चित्रपटात सगळे आजकालचे प्रसंग तिथूनच घेतलेत की काय, मुझमें बहुत शक्ती है, मुझमें बहुत विश्वास है, म्हणजे माझ्याकडं काय नाही आहे, आत्मविश्वास आहे, आत्मबल आहे, असं असं म्हणून म्हणणारी पोरं हा वेगळा भाग आहे. पण एवढा सगळा संघर्ष करावा लागलेला आहे. माता अरुंधतीनी सुद्धा मेनेची समजूत काढली आहे आणि महादेव कसे सर्व शक्तिशाली आहेत, सतीच्या प्रेमात ते कसे विरहात आहेत हे हिमालयाला पटवून दिलंय. आणि हिमालयाला जाणीव होऊ लागली आहे की नारदांनी काय सांगितलं होतं, मग मध्ये मध्ये आपल्याला स्वप्न काय पडली होती, प्रत्येक वेळेला हे कसं घडत आलेलं आहे, रुद्र कसे आपल्याकडे येत आलेले आहेत आणि आपण कसे चुकत गेलेलो आहोत याची जाणीव हिमालयाला होऊ लागलेली आहे. आपल्या हिमालयाला जाणीव होते, पण आपल्याकडचे सगळे स्वतःला हिमालय समजणारे आणि कर्तृत्वाने आपण कसे उभे राहिलो हे समजणारे. कधी कधी काय असतं माहितीये का, हिमालय खरंच उंच असतो, त्याला जाणीव झालेली समजू शकतो, तेवढं उत्तुंग त्याचं कर्तृत्व तरी असतं. आम्ही आपलं आमच्या घराला श्रमसाफल्य नाव देऊन तेवढ्याच त्या वीस फुटाच्या घराला आपला हिमालय समजणारे आणि त्याच्या दोन हजार स्क्वेअर फुटाचे दीड हजार दोन हजार स्क्वेअर फुटाचे राजे असलेले आपण आपली पोरगी मोठी केली म्हणूनच त्याला पराक्रम समजणारे आपण आपण कधी कन्व्हिन्सच होत नाही.
कन्व्हिन्सच होत नाही देवाकडे जायला. हिमालयाला मात्र कळत आहे की आपली मुलगी पार्वती ही महादेवाच्या साठीच आलेली आहे आणि महादेवच तिचे पती होऊ शकतात. आणि हे कळल्यावर हिमालय सप्तऋषींना सांगतोय की तयार आहे मी, माझी पत्नी, माझी मुलगी महादेवाच्या सोबत लग्न करून द्यायला मी तयार आहे. सप्तऋषी मोठ्या आनंदाने हिमालयाला म्हणतात, वा वा, तुझ्या मनातला संदेह दूर झाला, ही गोष्ट खूप छान झाली. हिमालया, तू तर या पृथ्वी तलावरचा सर्वात उत्तुंग पर्वत आहेसच आहेसच. म्हणजे उगाच म्हणत नाहीत माउंट एव्हरेस्ट हा सर्वात मोठं उंच शिखर आहे हिमालयातलं. तू सर्वात उंच आहेसच, सर्वात श्रेष्ठ देखील झालायस. हिमालयाचा राजा सर्वात श्रेष्ठ का झाला हे समजून घ्या. सर्वात श्रेष्ठ का झाला हे समजून घ्या. तुमच्या आमच्यासारखी माणसं देवाकडे याचक बनून जातात. जातो की आपण, देवा मला सुखी ठेव, देवा तुझी कृपादृष्टी असू दे, देवा माझं भलं कर रे, देवा माझ्या लेकराचं चांगलं कर रे, देवा मला नोकरी मिळू दे रे, देवा मला धंद्यात बरकत दे रे, देवा मला बायको दे रे, देवा मला लेकरू दे रे, देवा लेकराचं लग्न होऊ दे रे, देवा लेकराला व्यवसायात नोकरीत यशस्वी कर रे. अशी सारखी मागणी चालू असते. मरेपर्यंत नातवाचं भलं कर रे इथपर्यंत चालू असतं. एखादी पूजा करतो तीही आपल्या भल्यासाठीच करतो, याचक बनूनच करत असतो. अस्माकम सकुटुंबानाम सपरिवारानाम क्षेम आयु आरोग्य लक्ष्मी प्राप्त लक्ष्मी स्थिर होऊ दे, हे सगळे वरदान आपण देवाकडे मागत असतो. आलो प्रभू तुझ्या दारी आलो होऊनी भिकारी, हा आपल्यासाठीचा शब्द आहे. प्रभू तुझ्या दारी आलो होऊनी भिकारी. आपण सगळे त्या ईश्वराच्या समोर याचक बनून जातो. हिमालय श्रेष्ठ का? आपण कधी श्रेष्ठ होऊ शकत नाही. इकडे हिमालयाच्या दारी प्रभू याचक म्हणून आलाय, हिमालय दाता होतो आहे, कन्या दान करतो आहे आणि देव मागायला आला आहे, म्हणून हिमालय श्रेष्ठ. प्रभूचं वास्तव हिमालयाच्या वर्तुळात आहे, प्रभूचं अस्तित्व हिमालयात आहे, प्रभूची पत्नी हिमालयाची पुत्री आहे आणि तिला मागण्यासाठी म्हणून प्रभू याचक बनून हिमालयाच्या दारी येतोय. सप्तऋषी सांगतायत, हिमवाना तुझ्या इतका श्रेष्ठ पुरुष जगात कोणी नाही. या सृष्टीचा पालक, निर्माता, सगळंच तो तुझ्याकडे याचक बनून आला आहे आणि तू दाता आहेस, म्हणून तू सर्वश्रेष्ठ आहेस, लक्षात ठेव. हिमालय मोठ्या आनंदाने सांगतोय की आता मी विवाहाला तयार आहे आणि सांगा माझ्या पोरीलाही आशीर्वाद द्या, तिचंही भलं होईल म्हणून. सप्तऋषींनी आणि माता अरुंधतींनी भरभरून आशीर्वाद पार्वतीला दिलेत. खरं तर ते आशीर्वाद दिलेत का आशीर्वाद घेतलेत, कारण ती जगदंबा आदिशक्ती, तिला तिच्या डोक्यावरून हात फिरवून आशीर्वाद दिलेत, कारण पुन्हा आशीर्वाद घ्यायला जायचंय हो. ती महादेवाची पत्नी बनून जाणार आहे, रुद्राची पत्नी बनून जाणार आहे. आणि हिमालयाचा होकार मोठ्या आनंदाने कळवायला सगळे ऋषी मिळून गेलेले आहेत ते कैलासावर. प्रभू आपल्या ध्याना ध्यानामध्ये मग्न आहेत आणि महादेवाला सांगितलंय, देवा, हिमालयाने आपला प्रस्ताव स्वीकारला आहे, तो त्यांच्या मुलीचा विवाह आपल्याशी करून द्यायला तयार आहे. आता आपण मोठ्या आनंदाने या विवाहाची तयारी करावी, हा विवाह संपन्न करून घ्यावा. आता महादेव म्हणले करून घ्यावा ठीक आहे, आपल्याजवळ काय, कसं करू? आजही तीच प्रश्न प्रश्न असतो. म्हणजे लग्न घरी सगळ्यांनी मदत करावी म्हणतात. सप्तऋषी सांगतात, देवा काय हो हे, तुम्हाला विवाह करता येणार नाही आणि तुम्हाला नाही म्हणलं आपल्याला काय माहीतच नाही ना कसं करायचं ना, आपलं कोण आहे? हिमालय सारखा हा प्रश्न विचारायचा ना, ना त्याच्या त्याचा पिता कोण आहे माहीत आहे, ना कुळ आहे, ना गोत्र आहे, ना भणंग असलेला माणूस, त्याचं काय होणार? तेव्हा सप्तऋषींनी सांगितलं, देवा या सगळ्याची माहिती आपल्याला नसली तरी आपण विष्णू, ब्रह्मा, इंद्र, सगळे ऋषी, यक्ष, गंधर्व, किन्नर, विद्याधर, अप्सरा यांना बोलवा, ते करतील म्हणाले सगळे. म्हणजे असं हो काय, गंधर्व आले की गायन झालं, अप्सरा आल्या की नृत्य झालं, ऋषी आले की सगळं झालं, ब्रह्मा आले की ते तर पुरोहित बनून येतीलच तुमच्याकडं, सगळेच येतील, इंद्रही येईल आणि हा विवाह संपन्न करून घेतील, यांना निमंत्रित करा. मग काय महादेवानी सांगितलं, म्हणले चला सगळीकडे निरोप पोचवा, सगळ्यांना म्हणा आपलं लग्न ठरलंय, या पार्वतीसोबत विवाह करणार आहे. इकडे महादेवानी सगळ्याला निरोप दिलाय आणि इकडे हिमालयाने आपल्या कुलगुरूंच्याकडून, पुरोहितांच्याकडून लग्नाचं रीतसर प्रस्ताव लिहून घेतलाय आणि तो प्रस्ताव घेऊन महादेवाच्याकडे आलाय आणि महादेवाला सांगतोय, प्रभू मी माझी कन्या पार्वती आपल्याला आपली पत्नी म्हणून देण्याचा प्रस्ताव घेऊन आलो आहे, आपण तो स्वीकारावा. महादेवांनीही अत्यंत आनंदाने तो प्रस्ताव स्वीकारलाय आणि विवाहाची तयारी करण्यासाठी सांगितलंय. महादेवांनी प्रस्ताव स्वीकारल्यानंतर हिमालय पुन्हा आपल्या नगरीत परतलाय आणि त्याच्या उत्साहाला इतकं उधाण आलंय की त्यांनी आपली नगरी सजविण्याचा आदेश दिलाय. देशोदेशीच्या आप्त स्वकीयांना विवाहासाठीचं निमंत्रण दिलंय. कशी सजवली आहे नगरी, कोणाकोणाला निमंत्रण गेलेत, कोण कोण आलंय, बघूया पुढच्या भागात. नमः पार्वती पते, हर हर महादेव.